आषाढी एकादशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. चला, दिंडी निघाली आहे वडवणी ते पोखरी, पायी दिंडी यात्रा बघू शकता तुम्ही.
हाय फ्रेंड, आम्ही जायलो वडवणी ते पोखरी, थोरले पंढरपूर, पाय दिंडी चलत. बघा ही बघा दिंडी माग. रामकृष्ण हरी. चलो पोखरी, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.
हा आठ ते नऊ मिनिटाचा व्लॉग आहे. ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो पूर्ण दिंडीमध्ये काय काय घडतंय, काय काय नाही, हे सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवतो.
शकता तुम्ही आमच्या सोबत आज उपा अण्णा हे नेता इकडून मस्त पैकी पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे.
हो.
पावसात आम्ही सारे होय, दिंडीला
निघालो द्वारीला. हो.
थोरलं पंढरपूर.
युट्यूबाला.
हो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
एक ब्रेक झालेला आहे. इथं दूध, फराळ, फराळाचं सोय वगैरे लावलेले आहे भक्तांसाठी, बघू शकता.
हाय गाईज, आज आम्ही आलो वारीला. हे बघा आबी अलगट पाय दिंडी, जय हरी माऊली.
वारकरींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता तुम्ही, एक नंबर असा आनंद आहे. जास्त क्लिपा कटिंग वगैरे करत नाही, कारण की हर एक मित्राला आज व्लॉगिंग करायचा म्हणजे काय म्हणते त्याला आवड होती, इच्छा होती, छंद होता.
हाय गाईज, आम्ही सध्या चाललेलो आहोत आमच्या पंढरीच्या वारीला. आम्ही सध्या आता पंढरीच्या वारीला आम्ही माझे बंधू उपुशेठ, त्याच्यानंतर गोरख भाऊ, सगळे आम्ही आता वारीला चाललो. तर आता मला फोन आलाय कोणाच तरी. वातावरण वातावरण जरा पावसाचं आहे थोडंफार आणि आम्ही आता वारीमध्ये आहेत.
आणि दिंडीत खूप मजा येत आहे आणि आज आम्ही गोरख झाडेच्या चॅनलवर
दिंडीमध्ये खूप मजा येत आहे. चॅनलवर आम्ही इंस्टाग्रामला आम्ही दिसणार आहे. हप्पी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हाय गाईज, एका राजीने छत्री उघडलेली आहे दिंडीत आणि आम्ही आता छत्रीत पाऊस लागू नये म्हणून छत्रीत आलेलो आहे. आणि ज्याचा चॅनल आहे ते बघा कसा दूध पितो. एका आबा आले ते आबा या काही काळे साहेब.
लाईक.
चला आता आमचं दर्शन झालं, आता तुम्हाला आम्ही जत्रा दाखवतो. चला.
तुम्ही आता बघा, आता आमचं एक रिक्षाची झाली सोय. एक रिक्षा बघायला लागलेत भाई, आम्हाला अरेंज करून द्यायला लागले, तर हे फोन लावायला लागलेत बघा तुम्ही. हा सीट आहेत म्हणायला लागलेत ते. आता आम्ही जाणार, एवढे जण राहिलेत बसायचे, सात आठ जण. ते बाकीचे कमून उतरले जण झालेले आहेत. ते नेता जगू अण्णा, गोट्याभाई, उपू अण्णा, मी लटक्या, माग कोण कोण येतं, शुभम शेठ, निपुण शेठ, ऋतिक भैया, शुभम शेठ दिसायलाच का?
हाय गाईज.
आणि हे हे आमचे मित्र ड्रायव्हर साहेब दिसतंय, ब्राईटनेस कमी केलंय. कुठे आलते तुम्ही? घाटसावळी. बर बर, हाय करा. चला जय हिंद गाईस.
ओके.
गाडीवर मित्र म्हणले आम्हाला, आमच्या मित्रांना पण घ्या तुमच्या व्हिडिओमध्ये.
अरे हाय करा ना, युट्यूबला येते ते, हाय करा ना. गोरक्षनाथ टेकडी दर्शनासाठी.
कशाला जायचंय?
हर हर.
टेकडीवरती येताना आम्ही दोन रिक्षे करून आलतो, हे दुसऱ्या रिक्षामधले. चला आता इथून जाऊयात दर्शन करायला डोंगरावर. चला.
लवकरात लवकर Gorakh Zade यांच्या व्हिडिओला सबस्क्रिप्शन करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
मला इंग्रजी येत नाही.
जय श्रीराम.
मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे प्रत्येक मोमेंट कॅप्चर करता नाही आला. चला रांगेत लागलेलो होतो, आता दर्शन वगैरे घेऊन निघूयात खाली आपण.
दर्शन वगैरे झालेले आहेत, आता आम्ही चाललो घरी. हो. कुठे कुठे जायचं?
उद्यानला गार्डन garden
हा garden garden sorry garden मध्ये जायचंय. तिथं घसरगुंडे ते खेळायचे, तुम्हाला दाखवून मस्त पैकी गार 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 एक नाही.
असं काय करायला तिकडला कॅमेरा चालू.
टेंगे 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 टेंगे.
चला मित्रांनो, देवदर्शन सगळं झालेलं आहे कंप्लीट. आता थोडासा मजा करूया, मस्ती करूया, थोडासा एन्जॉय घेऊया. चला.
चला आता आम्ही निघालो
जा दे पैसे किती ते
वन उद्यान मध्ये, गार्डन मध्ये तुम्हाला दाखवतो तिथल्या नजारे कसे आहेत काय.
जा शंभर रुपये देऊन टाक.
एक नंबर. आता आम्ही घसरगुंडी खेळणार, झोका खेळणार, सगळं खेळणार.
होय.
तुम्हाला दाखवतो मी तिकडे गेल्यास, बघा तुम्ही. हा
जर थांबवलं नसतं असले पडले असते ते सोमाने. आता शुभ्या बागांना कशी झाली तर. हे आमचे छोटे बंधू जगू शेट.
यांचा फोटोशूट चालू आहे. तिकडे कोण आहेत? उमेश शेठ. कुठं?
हाय, आज आम्ही गोरखच्या व्हिडिओ मध्ये खूप वेळेस दिसणार आहे. आणि हे बघा आमचे सगळे मित्र. पहिला आम्ही अशीच वेब सिरीज बनवायचो, तर आज हे पण आमच्या वेब सिरीज मध्ये आजच्या व्हिडिओ मध्ये दिसणार आहेत. ते आमचा तो मेन कलाकार शुभम आळणे आणि हे आमचा विष्णू.
आम्ही आलो.
हे पहिला डायलॉग हानीत होता, नको नको उगाच तुम्हाला कशाला त्रास. आज त्याला आणलेला आहे आम्ही आमच्या सोबत व्हिडिओ मध्ये.
आम्ही आलतो टेकडीला पाया पडायला आणि तेवढ्यात आपल्या गावातलेच पोरं अजून एक ग्रुप आलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी त्यांना. चला. बादशाह भाई, लांडे साहेब, भैया साहेब, वगैरे बादशाह. दीदी बघा किती खुश आहे, हसायला लागली. इकडे बघा हे भया आणि बघा इकडे लगेच.
हे बघा गोरख झाडे आज आमचे रील स्टार व्हिडिओ मध्ये कशी मजा करताना शुभम आळणे, सोमनाथ झाडे आणि मुकुंद खाटोकर, हे सिद्धेश्वर कलेढोण, वैभव वावळ आणि हे आप त्यांची मजा बघताना माऊली भुजबळ, दिगंबर वावळ, तिकडे ते आमचे पप्पू शेठ, हे बादशाह प्रदीप.
किती बी वय झालं तरी आपण आपलं बालपण विसरत नाहीत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा कसं मस्तपैकी चढत आहे. तर पटपट कोण जातं, कोण खाली उतरतं, कोण बाहेर निघतंय काय माहिती, बघूया. चला चला लवकर लवकर, कोण जातं कोण जातंय, चला चला. सगळे पब्लिक एक्सायटेड आहे, तुम्ही बघू शकता किती पटपट चालले. शुभम बरी कोण कोण येतं, पटपट चला, स्टार्ट स्टार्ट, चला चला चला. शुभम एक ह्याच्यात आला, सोमा आला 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 आला, बघा बघा बघा. आता उडी हाना डायरेक्ट तुम्ही खालून खालून उडी हाना, उडी हाना, उडी हाना, उडी हाना.
आता इथलं सगळं फिरायचं झालंय आमचं. आता आम्ही इथून नीट रिक्षा काढणार आणि पुन्हा त्याला गावाकडे जाणार, पुन्हा पुन्हा फराळ करणार. मग त्यामुळे आता इथं हे ब्लॉग संपितो. आता पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटा तुम्ही. तवर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा, फॉलो करा.
शेअर करा आणि एकदा नाचा, एकदा नाचा.
धन्यवाद. आणि आता तुम्ही एकदा अरे.
वरून खाली यायला गाडी भेटत नव्हती, या भाईने आमची हेल्प केली. एका गाडीत आम्ही सोळा जण बसलो होतो.
अरे अरे तसं नका लावू, मला दिसत नाही समोर.
हे बघा तुम्ही, सोळा सोळा जण गाडीत बसलेलो होतो आम्ही. जय हिंद गाईस, बाय, राधे राधे.